BDCवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय 13वा, दक्ष संहार, त्रिपुर संहार, शिवपार्वती विवाह, तारकासुरवध. श्री गणेशाय नमः. दक्षकन्या सती ही भगवान शिवशंकरांची पत्नी पार्वतीचेच रूप होती, परंतु दक्षराज शिवशंकरांचा द्वेष करत, निंदा करत. एकदा दक्षराजने यज्ञ आरंभ केला होता. सर्वांना निमंत्रण होते, पण शिवशंकर व माता सती यांना बोलवले नव्हते. माता सती भगवान शंकर यांना नाराज सांगतात व सतीला म्हणतात, पितृसदनी जाण्यास मुलीला बोलवण्याची काय आवश्यकता आहे, तुम्ही चला यज्ञाला. शिवशंकर यांना हा प्रस्ताव आवडत नाही, परंतु तरीही ते आज्ञा देतात. यज्ञात सर्व देवी देवतांचे बहिणींचे आतिथ्य पाहून व शिवशंकर यांना यापासून वंचित ठेवले याचा आभास झाल्याने माता सतीने संतप्त होऊन यज्ञकुंडातच उडी टाकली. त्यामुळे ऋषी मुनी देव भयभीत झाले. शिवशंकरांना हे समजतात त्यांनी साक्षात प्रलयाग्नी वीरभद्रला आज्ञा केली, ताबडतोब जा व दक्षराजच्या यज्ञासह संहार कर. विश्वसंहारक वादळाप्रमाणे धावत गेला. त्यांनी दक्ष यज्ञासह संहार केला. दक्षाचे मुंडके उडून पायाखाली चिरडले. त्यानंतर सर्व देवतांनी भगवान शिवशंकरांना शांत केले व विनंती केली की यज्ञ असा मध्येच बंद होऊ नये, याने देवी शक्तीचा नाश होऊन असुर शक्ती वाढू शकतात. भोळे शिवशंकर दक्षला मेषशिर लावतात व संजीवनी मंत्राने जिवंत करतात. त्यानंतर दक्ष शिवशंकरांशी क्षमा प्रार्थना करून यज्ञ संपन्न करतो. शिवशंकर ध्यान अवस्थेत जातात. तारकासुर नावाचा उन्मत्त दैत्य होता. तारकाक्ष, कमलाक्ष, विद्युन्माली या त्यांच्या तीन पुत्रांनी शिवशंकरांची खडतर तपश्चर्या करून वरदानमध्ये आकाश संचारी तीन नगरे मिळवली. त्या तिघांनी त्रैलोक्याला त्राही त्राही करून सोडले. शेवटी सर्व देवतांच्या विनंतीनुसार शिवशंकरांनी कार्तिक पौर्णिमेला एकाच बाणाने त्रिपुरासुरांचा संहार केला. संतापलेल्या तारकासुराने त्रैलोक्यात प्रलय काल आणला. याचवेळी देवी सती पुढे हिमालयाची कन्या पार्वती म्हणून जन्मास आली. शिवशंकरांच्या प्राप्तीसाठी पार्वतीने खडतर तपश्चर्या केली. शिवपार्वतीचा पुत्रच तारकासुराचा वध करू शकेल असे सर्व देवतांना वाटले. मग सर्व देवांनी महादेवास विनंती केली, परंतु महादेव ध्यान साधनेत अतिशय मग्न होते. तेव्हा मदन त्यांचे ध्यान तोडण्याचा प्रयत्न करतो. भगवान शिवशंकरांच्या ध्यानात विघ्न आणल्याने मदन भस्म होतो. तीच हुताशिनी पौर्णिमा म्हणजे होळी. देवी रती शोक करते. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणतात, शोक करू नकोस. विधी कामातूर झाल्याने कंदर्पाने शाप दिला होता मदनास भस्म होण्याचा. तो शाप आज जरी खरा झाला तरी द्वापर युगात रुक्मिणी कृष्ण यांचा मुलगा प्रद्युम्न म्हणजेच तुझा मदन परत येईल व आजची पौर्णिमा सर्वजण हुताशिनी पौर्णिमा म्हणून साजरी करतील. माता पार्वती अर्पणा यांची खडतर तपश्चर्या फळास येते. शिवशंकर बटवेश घेऊन येतात व माता पार्वतीस म्हणतात, शिवशंकरपेक्षा तुम्ही विष्णू यांचे वरण करावे. तेव्हा माता पार्वती म्हणते, विप्र म्हणून तुम्हा क्षमा केले, परंतु परत असे म्हणू नये. तेव्हा शिवशंकर त्यांचे स्वरूप प्रगट करतात व माता पार्वतीस वर मागण्यास सांगतात. माता पार्वती परम आनंदित होते. ठाव द्यावा अर्धांगी जगदात्म्या तथास्तु म्हणून ते कैलासास गेले. मन्मथ संवत्सर चैत्रमासी लग्न नेमिले शरद शुद्ध अष्टमीशी असा भव्य विवाह सोहळा सर्व देवी देवता ऋषी यक्ष गंधर्व किन्नर भूतगण इत्यादींच्या उपस्थितीत झाला.
शिवपार्वती यांना अलौकिक पुत्र जो अग्निमार्फत जसा पारा चंचळ सहा ऋषीपत्नी गंगेत स्नान करून उन्हात बसलेल्या होत्या, तेव्हा अग्नीने उन्हामार्फत तो चंचळ पारा सहा कृतिका या सहा जणींमध्ये विभक्त केला. त्या सहा जणींना एक पुत्र झाला. त्याला सहा मुख होते. सर्वांनी असे कसे घडले याचा शोध घेतला असता हा शिवपार्वती पुत्र कार्तिकेय. सहा कृतिका यांनी गंगा किनारी जन्म दिला म्हणून षण्मुख. माता पार्वतीला आणून दिला. तो 7 वर्षाचा झाल्यावर देवांचा सेनापती झाला. तारकासुर व कार्तिकेय यांचे घनघोर युद्ध झाले. शेवटी कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला. त्रैलोक्यावरील संकट गेले. देव ऋषींनी आनंदाने आनंदोत्सव साजरा केला. हर हर महादेव. भगवान शिवशंकरांची कृपा सर्वांवर राहो हीच शिवचरणी प्रार्थना. हर हर महादेव. बीडीसीला सपोर्ट केल्या.